चार लग्न, अश्लील व्हिडिओचं व्यसन, गुन्ह्याची कबुली, पण तरी प्रकरणाला मिळालंय वेगळं वळण. कोलकात्यातल्या डॉक्टर महिला हत्याकांड प्रकरणात महिलेच्या आई-वडिलांनी केलेला दावा खरा ठरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे पुढच्या तपासाची सुद्धा दिशा आता बदलली जाण्याची शक्यता आहे. नेमकं काय घडलंय, तपासातून काय नवीन समोर आलंय, सगळ्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसचा दिवस. पश्चिम बंगालमधल्या कोलकात्यातलं आरजी कार मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल एका महिला डॉक्टरच्या मृत्यूने हादरलं. दुपारची वेळ होती. आरजी कार मेडिकल कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये कामासाठी कर्मचारी गेले, पण तिथे पोहोचताच त्यांना धक्का बसला. कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये एका महिलेचा मृतदेह पडलेला. कर्मचाऱ्यांनी पाहिलं तेव्हा मृतदेहाची अवस्था भयंकर होती. तिच्या डोळे, तोंड आणि प्रायव्हेट पार्टमधून रक्तस्राव होत होता. पोटावर, डाव्या पायावर, मान, उजव्या हातावर आणि ओठांवर जखमा होत्या. हे असं काही कॉलेजमध्ये घडलंय ही बातमी अर्थातच वाऱ्यासारखी पसरली. मग पोलिसांना बोलवलं गेलं. नंतर माहिती समोर आली की तिने दोन वाजताच आपल्या ज्युनियर कर्मचाऱ्यांबरोबर रात्रीचं जेवण केलेलं आणि हॉस्पिटलमध्ये आरामासाठी वेगळी ऑन कॉल रूम नसल्याने सेमिनार हॉलमध्येच ती झोपायला गेलेली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी दुपारी याच सेमिनार हॉलमध्ये ती भयंकर अवस्थेत सापडली. आधी हे प्रकरण आत्महत्येचं असल्याचं सांगितलं गेलं, मग फक्त हत्या असल्याचं समोर आलं. त्यानंतर यात बलात्कारही झाला असल्याचं समोर आलं. तिच्या कुटुंबियांना काही काळ तात्काळ ठेवण्यात आलं असंही नंतर समोर आलं. यावरून पोलीस किंवा प्रशासन हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप विरोधकांकडून केला गेला. हॉस्पिटलच्या प्रिन्सिपलची चौकशी वेळेत झाली नाही यावरून कोर्टाने सुद्धा फटकारलं. प्रकरण सीबीआय कडे सोपवलं गेलं. पण हे प्रकरण सीबीआय कडे सोपवलं जाण्याआधी कोलकाता पोलिसांनी संजय रॉय या नावाच्या व्यक्तीला या प्रकरणात ताब्यात घेतलं होतं. हा संजय रॉय या हॉस्पिटलमधला कंत्राटी कर्मचारी असल्याचं आधी समोर आलं. नंतर तो व्हॉलंटिअर पद्धतीने लोकांसाठी काम करत असल्याचं सुद्धा समोर आलं. हॉस्पिटल्समध्ये काम करतो, ट्रॅफिक पोलिसांना सुद्धा मदत करतो असंही समोर आलं. सुरुवातीच्या तपासात तो पोलिसांसाठी काम करणारा माणूस असल्याचं समोर आलं होतं, तशी चर्चा होत होती. नंतर पोलिसांना पुढे येऊन तो ट्रॅफिक पोलिसांना व्हॉलंटिअर म्हणून मदत करायचा हे स्पष्ट करावं लागलं. तो कागदोपत्री पोलीस नसून केवळ व्हॉलंटिअर म्हणून काम करणारा माणूस असल्याचं समोर आलं. पोलिसांना तसं सांगावं लागलं. त्याच्या समोर आलेल्या या कनेक्शनमुळे पोलीस काही लपवत आहेत का असाही संशय विरोधकांकडून व्यक्त केला गेला. या संजय रॉयला दहा ऑगस्टच्या दिवशी न्यायालयाने चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या संजय रॉयचं मेडिकल कॉलेजच्या बऱ्याच विभागांमध्ये सहज येणं जाणं होतं असंही समोर आलं.
त्याचं वागणं संशयास्पद असावं असं म्हटलं गेलं. पोलिसांनी गुन्हेगाराला हेरण्यासाठी सीसीटीव्ही फुटेजची मदत घेतली. त्या परिसरातलं सीसीटीव्ही फुटेज तिथल्या डॉक्टरांना दाखवलं गेलं. त्यावरून डॉक्टरांना या संजयची ओळख पटली. तिथे पहिल्यांदा पोलिसांना त्याच्यावर संशय आला. त्यानंतर त्यानेच केलेल्या एका चुकीमुळे त्याच्यावरचा संशय वाढला. हा प्रकार घडला त्या घटनास्थळी, त्या सेमिनार हॉलमध्ये डॉक्टर महिला पडलेली, त्याच्या आजूबाजूला कुठे काही पुरावे सापडतायत का याचा तपास पोलीस करत होते. तेव्हा पोलिसांना घटनास्थळावरून थोडं डॅमेज झालेलं ब्लूटूथ इयरबड सापडलं. आता एवढ्याशावरून गुन्हा हेरायचा कसा हा प्रश्न पोलिसांसमोर पडलेला होता. आरोपी संजय रॉयवर संशय तर होताच, शिवाय पोलिसांच्या हातात सीसीटीव्ही फुटेज होतं. त्यामुळे डॅमेज झालेलं इयरबड आणि सीसीटीव्ही फुटेज या दोघांच्या आधारावर पोलिसांची पूर्ण मदार होती. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज अत्यंत बारकाईनं पाहायला सुरुवात केली. त्यातून एक ठोस पुरावा सापडला आणि हाच ठोस पुरावा या केसला दिशा देणारा ठरला. संजय रॉयचा कर्दनकाळ ठरला. The economic टाइम्सने दिलेल्या बातमीनुसार पोलिसांच्या हाती असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये रॉय मध्यरात्री चार वाजता इमर्जन्सी बिल्डिंगमध्ये शिरताना दिसला. त्यावेळी त्याच्या गळ्यात ब्लूटूथ बँड डिव्हाइसचा नेकबँड होता. पण चाळीस मिनिटांनंतर जेव्हा तो सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्या बिल्डिंगमधून बाहेर पडताना दिसला तेव्हा इयरफोन मिसिंग होतं. त्यानंतर हे डिव्हाइस संजय रॉयच्या फोनशी पेअर झाल्याचंही समोर आलं. पोलिसांनी चौकशीसाठी ज्याच्या ज्याच्यावर संशय आहे अशा सगळ्यांना बोलवलं. त्यानंतर पोलीस स्थानकात उपस्थित असलेल्या सगळ्या संशयितांचे फोन पोलिसांनी ताब्यात घेतले आणि पोलिसांना सापडलेल्या डॅमेज झालेल्या हेडफोनशी ते कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा संजय रॉयच्या फोनमध्ये ती इयरबड पेअर असल्याचं आढळलं. इथे तो अडकला. नंतर त्याने आपला गुन्हा कबूलही केला. पण यानंतर त्याच्याबद्दल जी माहिती समोर आली त्यातून त्याच्यातला हैवानाचा अंदाज आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा संजय प्रशिक्षित बॉक्सर आहे. आठ नऊ ऑगस्टच्या रात्री त्याने रुग्णालयाच्या सेमिनार हॉलमध्ये डॉक्टरला बेदम मारहाण केली. त्याने तिला इतकं बेदम मारलं की तिचा चष्मा तुटून डोळ्यात शिरला. त्यामुळेच महिला डॉक्टरच्या डोळ्यातून रक्तस्राव होत होता. गुन्ह्याची कबुली दिली तेव्हा त्याने मला फाशी देऊन टाका असंही म्हटल्याचं पोलीस म्हणाले. या संजयला अश्लील व्हिडिओज पाहण्याचं सुद्धा व्यसन होतं. त्याच्या मोबाईलमध्ये असे अनेक अश्लील व्हिडिओज असल्याचं पोलिसांनी सांगितलं. त्याच्या मोबाईलमध्ये सापडलेला मजकूर प्रचंड क्रूर आणि हिंसक होता असंही पोलिसांनी सांगितलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या संजय रॉयचं आत्ताचं वय तेहतीस आहे आणि आतापर्यंत त्याची चार लग्न झाली आहेत. तपासादरम्यान तो त्याच्या पत्नीबरोबरही हिंसाचार करत असल्याचं समोर आलं. रॉयच्या शेजाऱ्यांनी सांगितलं की त्याची पहिली पत्नी बेहाला इथली होती, दुसरी पत्नी पार्क सर्कसची होती. त्याने बराकपूर इथल्या एका मुलीशी तिसरं लग्न केलं होतं, पण तेही फार काळ टिकलं नाही. त्यानंतर शहरातल्या अलीपूर भागातल्या एका मुलीशी त्याने लग्न केलेलं, पण तिलाही तो मारहाण करायचा अशी माहिती शेजारच्यांनी दिल्याचं काही मीडिया रिपोर्ट्समध्ये दिसून आलंय. अलीपूरमधल्या पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या त्याच्या चौथ्या पत्नीनेही घरगुती हिंसाचाराची तक्रार दाखल केली होती, जी कायदेशीररित्या विभक्त होईपर्यंत चालू होती असंही पोलिसांनी सांगितल्याचं मीडिया रिपोर्टमध्ये म्हटलंय. मीडिया रिपोर्टनुसार घटना घडली त्या दिवशी ऑलरेडी दारूच्या नशेत असलेला संजय रॉय रात्री अकराच्या सुमारास पहिल्यांदा आरजीकर कॉलेज हॉस्पिटलमध्ये त्या परिसरात आला. त्यानंतर आणखीन दारू पिण्यासाठी तिथून बाहेर पडला. त्यानंतर मध्यरात्री चारच्या सुमारास हॉस्पिटलमध्ये परतला आणि गळा घोटून महिला डॉक्टरची हत्या केली. घटनेनंतर त्याने सेमिनार हॉलच्या जमिनीवर पडलेल्या रक्ताचे डाग पुसण्याचाही प्रयत्न केला. नंतर घरी जाऊन रक्ताने माखलेले आपले कपडेही त्याने धुतले. पोलिसांना नंतर त्याचे बूटही सापडले ज्यावर रक्ताचे डाग होते. पोलीस त्याला पकडायला गेले तेव्हाही तो दारूच्या नशेतच होता असंही काही मीडिया रिपोर्ट्समध्ये म्हटलंय. आता इथे केस संपलीये असं वाटत असताना फॉरेन्सिक रिपोर्टमधून या घटनेला वेगळं वळण मिळालंय. मृत महिला डॉक्टरच्या शरीरात एकशे पन्नास एम जी सिमेन सापडलंय. त्यावरून हा सामूहिक बलात्कार असल्याची शक्यता वाढली. डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांनीही आपल्या मुलीवर सामूहिक बलात्कार झाल्याचा दावा केलाय. आता या संजय रॉयच्या फोन रेकॉर्डचा तपास केला जातोय. गुन्ह्यादरम्यान त्याने कोणाशी कॉलवरून किंवा व्हिडिओ कॉलवरून संवाद साधला होता का हे पाहिलं जातंय, त्याचा तपास केला जातोय अशी माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. शिवाय या महिलेनं कधी हॉस्पिटलमध्ये नाखुश असल्याची तक्रार केली होती का, आई वडिलांशी याबद्दल तिचं कधी बोलणं झालं होतं का, हॉस्पिटलमध्ये संशयास्पद काही आधीपासून घडत असल्याची तक्रार किंवा नोंद कुठे झाली आहे का, या दिशेनेही तपास केला जात असल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून देण्यात आली आहे. शिवाय फॉरेन्सिक रिपोर्टच्या आधारे संजय रॉय बरोबर त्या दिवशी कोण कोण होतं किंवा कोण असेल याचाही तपास, याही दिशेने तपास आता केला जातोय. या संदर्भात आणखी ज्या ज्या अपडेट्स येतील आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओबद्दल तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचं, तुमची प्रतिक्रिया येऊ द्या. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.